शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी. तुमच्या शेतीची कामे अधिक जलद आणि कार्यक्षम करण्यासाठी तयार उत्कृष्ट कंडिशनमधील पॉवरटेलर खरेदी करा. पॉवर टिलरची खास वैशिष्ट्ये: शक्ती दमदार 13 HP horse power engine. Model फक्त 2024चे नवीन मॉडेल. कंडिशन अगदी चांगल्या, उत्तम कलर आणि फिनिशिंगसह दिमाखदार कंडिशन. वापर ट्रॅक्टरचा, पॉवर टिलरचा काळजीपूर्वक आणि उत्कृष्ट पद्धतीने वापर करण्यात आलेला आहे. डॅमेज कोणतेही मोठे किंवा छोटे डॅमेज नाही. पूर्णपणे काम करण्यास सज्ज. उत्कृष्ट किंमत. हा अत्याधुनिक पॉवरटेलर तुम्हाला फक्त 1,15,000 रुपये, 1,15,000 रुपयेमध्ये उपलब्ध आहे. नवीन पॉवर टिलरपेक्षाही कमी किमतीत जवळपास नवीन असलेला VSTShakti PowerTiller मिळवण्याची संधी सोडू नका. त्वरित संपर्क साधा. अधिक माहितीसाठी, डेमोसाठी आणि खरेदीसाठी कृपया व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर त्वरित संपर्क साधा. आजच कॉल करा आणि आपली Deal निश्चित करा. नवीन अपडेट्स आणि डीलसाठी याचबरोबर शेतीविषयक नवीन तंत्रज्ञान, उपकरणे आणि उत्तम ऑफर्सची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचे घंटीचे बटन नक्की दाबा.